चित्र दिसतंय? असं फोटो घ्या. हे तुम्हाला चित्र दिसतंय का? त्याच्याकडे घ्या. हे चित्र कशाचं आहे मुलांना सांगता येतं का तुम्हाला? नाही सांगता येत. आपल्याला हा भारताचा सांस्कृतिक वारसा काय आहे? सांस्कृतिक म्हणजे काय? आमची संस्कृती वेगळी आहे की नाही? सकाळी उठणे, सकाळी उठल्या वाटल्या जेव्हा बसता का आपण? नाही. आपली संस्कृती म्हणजे काय, तर आपल्या सुरुवातीपासून वातावरणाशी निगडीत काय काय आपण करतो त्याला आपण काय करायचं, सांभाळायचं. मग त्यामध्ये आपल्या कला आहेत, आपले संगीत आहेत, आहेत का नाही? काल परवा दिवशी तुम्हाला भालजी पेंढारकरचा पिक्चर दाखवलं होतो, दाखवलं होतं का नाही? हां, उबंटू दाखवलं होतो. बघितला पिक्चर आपण? बघितला ना आपण? तो तू प्यार का सागर हे पिक्चर बघितला होता, ते गाणं असलेलं बघितलं का नाही? हे सगळं बघितलं आपण. आता आपला जो सांस्कृतिक वारसा आहे तो आपल्याला सांभाळायचा आहे, आपण त्यातून सांभाळतो. म्हणजे काय दाखवतो आपण? शिवाजी महाराजांनी किल्ले कसे बांधले, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले कसे होते, संभाजी राजांनी कार्यभार कसा सांभाळला, त्यांच्यासोबत अष्टप्रधान मंडळ होतं, भारतामध्ये इतर राजे होते, पृथ्वीराज चव्हाण असेल, आहे का नाही? सगळ्यात जास्त किल्ले कुठे आहेत मुलांना माहिती आहे का? मध्य प्रदेश राज्यामध्ये आहेत. त्यांना कशामध्ये बघायचं? महाराष्ट्राच्या वरच्या बाजूला, तिकडं आपण जर असं थांबलो तर उजव्या बाजूला गुजरात लागतंय, अलीकडल्या बाजूला मध्य प्रदेश लागतंय, किल्ले जास्त लागतात. आता हे चित्र आहे भरतनाट्यम. भरतनाट्यम नृत्य कलेचं एक चित्र आहे, त्याला आपण खरं तर महादेव म्हणायचं. हे चित्र कोणाचं आहे? नटराज. नटराज म्हणजे कोण? महादेव, बरं का? महादेवाच्या नृत्याला काय म्हणतो आपण? माहिती आहे का तुम्हाला शब्द? तांडव म्हणतो. म्हणतो का नाही? म्हणतो का तांडव? हा, तिथून त्या गाण्यातून राग, गाण्यातून भावना, नृत्यातून वर्तन दाखवायचे आपल्याला. त्या कशा दाखवायच्या आता हे सगळं? आता नृत्य काम करत असताना फोटो घ्यायचा. नृत्य काम करत असताना आपल्या पायाच्या हालचाली कशा होत्यात? अशा होत्यात का सारखं सारखंच? हा, कधी अशा होतात, कधी अशा होतात, कधी अशा होतात. हे होतंय, कधी मागं पडतंय, पुन्हा असं थांबतंय, गुडघ्यावर थांबतंय, पुन्हा असं बोलतंय, हे असं बोलतंय. ह्या सगळ्या हालचाली त्या नृत्यातून आपल्याला बोलून दाखवायच्या. मुकी माणसं बोलतात, मुकी माणसं म्हणतात पाणी प्यायचे म्हणल्यास असं करतात, करतात का नाही? जेवायचे म्हणले असं करतात. हां, आणि जर त्यांना राग आला तर <clears throat> असं करतात. पण मुलांनो, नृत्यामधून सुद्धा भाषा बोलली जाते आहे. ही भाषा या ह्याच्यात सांगितली आहे. ठीक आहे. आता आपण काय करायचं माहिती आहे का? भरतनाट्यम, हे भरतनाट्यम करण्यासाठी इथं आपल्याला हा ड्रेस असतो. इथे काय म्हणलं माहिती आहे का? इथं असं म्हणलं की आराई मंडी या पार्श्वभूमी म्हणजे पार्श्व भरतनाट्यम नृत्यशैलीसाठी ही एक त्याची प्रमुख अवस्था आहे, बरं का. ह्याला काय म्हणायचं? आराई मुंडी म्हणायचं. आता मी जर असं केलो, मुंडकं पुढे आणलं बोललं का नाही, म्हणलं का? हे सगळं ह्याच्यामध्ये काय केलं जाते? घुटण्यावर, बरं का. घुटणे म्हणजे कधी आहे? गुडघे आहेत का नाही आपले गुडघे, घोटे हे वाकवले जाते. तर ही नृत्याची एक अवस्था आहे. आता ह्याला कोणते नाव आहे ते बघू नका तुम्ही. ह्याच्यामध्ये फक्त काय करा, काय असते बघायचं. आता ही एक अवस्था आहे. इथे काय म्हणलंय? एक आधारभूत एकक आहे हे नृत्य आहे, त्याला आडू म्हणतात. आडू ह्या अवस्थेला काय म्हणायचं? आडू म्हणायचं. हे लक्षात ठेवायचं. आता त्यानंतर पुढचं बघा. आता त्यानंतर आता पुढचं आहे, हे जे चित्र तुम्हाला दिसतंय ह्याच्यामध्ये निरंतर आड्डू दाखवलंय. म्हणजे तळवा हात आहे की नाही आपला, तळवा जमिनीवर आहे बघा, असा आहे बघा, आहे का? हा तळवा जमिनीवर आहे. हा तळवा जमिनीवर ठेवायचा उजव्या बाजूचा, आणि डाव्या हाताचं काय करायचं? आभाळाकडे घ्यायचं. ओके, थांबा जरा.